नमस्कार, मी संजय गुरव. आजचा विषय आहे भाऊबीज चिऊताईची. दिवाळी सण 2025. दिवाळी सणानंतर लगेचच येणारा बहीण भावांचा सण, ज्याला आपण भाऊबीज म्हणतो. आणि बघा, या चिमणी पक्षाला याच्यामधली जी मादी आहे, फिमेल आहे, या फिमेलला लहाने शहाणे म्हातारे सगळे मराठी भाषेमध्ये चिवताई म्हणतात. किती गोडवा आहे आमच्या या मराठी भाषेत आणि तो प्रत्येक शब्दातून आमच्या लक्षात येतो. चिवताई घरकुल योजना खामगाव जिल्हा बुलढाणा च्या वतीने चिमणी संवर्धनाचा उपक्रम 2006 सालापासून सुरू आहे आणि या दरम्यान अनेक आकर्षक घरटी या दरम्यान या योजनेअंतर्गत तयार करण्यात आली आणि सगळी घरटी यशस्वी झाली, ज्याला आपण सक्सेस म्हणू. आणि प्रत्येक घरट्यामध्ये चिमण्या राहायला आल्या, अंडी घातली, त्यांनी त्यांच्या बाळाला यामध्ये घास भरवला. परंतु अनेक ठिकाणी अशी ओरड असते की मोबाईल रेडिएशनमुळे चिमण्यांच्या संख्येत घट झाली. परंतु मला असं कधीही माझ्या अंगणात आढळलं नाही, कारण की वैयक्तिक माझ्याच घरी आम्ही 6 मेंबर आहोत आणि 6 मोबाईल आमच्याकडे आहेत आणि शेजारी प्रत्येकी 4, 2, 5 मोबाईल आहेतच. टावरही आजूबाजूला भरपूर आहेत, मोबाईल टावर ज्याला म्हणतो आपण. याचा कुठलाही वाईट परिणाम या चिमण्यांच्या संख्येवर झालेला आम्हाला आजपर्यंत तरी दिसला नाही. चिमण्यांच्या संख्येत घट झाली त्याचं मुख्य कारण असं आहे की त्यांचा जो अधिवास आहे तो नष्ट झाला. हे बघा, हे अशा प्रकारे चिमण्यांना जेव्हा एखाद्या भिंतीमध्ये एखादं छिद्र, खाच किंवा फट मिळते, त्या ठिकाणी ह्या चिमण्या गवत काडीचं घरटं तयार करतात, ज्याला आपण कुशन बाऊल म्हणू. आणि मग होते काय, हे छिद्र अगदी छोटे असतात, व्यवस्थित त्यामध्ये त्यांना घरटं करता येत नाही, त्यामुळे त्यामधून त्याची अंडी पडतात किंवा कधीकधी पिल्लंसुद्धा त्यामधून पडतात आणि वाईट वाटते. मग यांना जर आपण एक सुरक्षित घरटं जर तयार करून दिलं, आपलं घर बांधताना जर आपण यांच्याही घरट्याची सोय केली तर नक्कीच चिमण्यांच्या संख्येत वाढ झाल्याशिवाय राहत नाही. आणि माझ्या अंगणात वैयक्तिक शेकडो चिमण्या दररोज माझ्या आम्रवृक्षावर आम्हाला ऐकायला पाहायला मिळतात. ही बघा, अशी आकर्षक घरटी आम्ही या चिमण्यांसाठी तयार केलेली आहे.
आणि ही स्वागत मूल्यावर आम्ही महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यातच नव्हे तर 9 राज्यामध्ये पोस्टाद्वारे स्वागत मूल्यावर पाठवत असतो. आपल्याला जर अशी घरटी लागली तर आपण या व्हिडिओमध्ये माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे, त्यावर संपर्क करा आणि अशी घरटी या चिवताईला या भाऊबीज सणाला भेट द्या. आपण आपल्या बहिणीला, आपल्या ताईला वेगवेगळ्या भेटवस्तू देऊन त्यांना खुश करत असता, आनंदी करत असता, आपला दिवाळी सण सुखासमाधानाने घालवत असता. तर यावर्षी चिवताईकरिता आपण आमच्या घरकुल योजनेअंतर्गत एक तरी घरटं आपल्या घराच्या भिंतीवर छताखाली लावावं. ही बघा अशी सुंदर घरटी यावर्षी आम्ही तयार केलेली आहेत. ही टाकाऊ मडक्यांपासून केलेली घरटी आहेत. मला आशा आहे हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या अंतर्मनात या चिवताईसाठी छोटीशी जागा निर्माण होईल आणि नक्कीच या भाऊबीज सणाला आपण निश्चय कराल की मी चिवताईकरता भेटवस्तू म्हणून असं एक घरटं उपलब्ध करून देईल. आणि अशा वेगवेगळ्या घरट्यांची आकारणी आमची इथं करत असतात आणि छान अशी घरटी आमच्याकडे बनवली जातात आणि ती स्वागत मूल्यावर दिली जातात. अशी असंख्य घरटी मीच माझ्या अंगणात लावलेली आहे. ही बघा कशी सुबक आकर्षक घरटी यावर्षी आम्ही भाऊबीज सणाच्या निमित्ताने चिवताईला भेट दिलेली आहे. दिवाळीच्या अगोदरच आम्ही ही भेट चिवताईला आमच्या व्हरांड्यामध्ये उपलब्ध करून दिली, आमच्या गॅलरीमध्ये उपलब्ध करून दिली, आमच्या अंगणात उपलब्ध करून दिली. आपणही नक्कीच या संपर्क क्रमांकावर संपर्क करून एक तरी घरटं आपल्या चिवताईकरता नक्कीच आपल्या अंगणात लावाल आणि आपली भाऊबीज आठवणीत ठेवाल. बघा किती सुंदर सुंदर अशी घरटी आमच्या ठिकाणी बनवली जातात. आपण संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल आपला खूप खूप धन्यवाद. हा व्हिडिओ आवडल्यास, हा विषय आवडल्यास चिवताईकरता आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न कराल, आम्हाला मदत कराल. आपण अशी जर मदत केली तर नक्कीच चिवताईच्या संख्येत वाढ होईल. ही बघा किती सुंदर सुंदर अशी आकर्षक घरटी या ठिकाणी आपण बघत आहात. तर हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यास मदत करा, शेअर करा, आवडल्यास लाईक करा आणि असेच पर्यावरणपूरक व्हिडिओ बघण्याकरिता आमच्या navara bayko foundation चॅनलला सबस्क्राईब करा. यावरती पर्यावरणाशिवाय इतर कोणतेही व्हिडिओ टाकले जात नाही. आपण नक्कीच हा व्हिडिओ शेअर कराल, लाईक कराल, सबस्क्राईब कराल. पुन्हा एका पर्यावरणपूरक विषयासोबत भेटूया. पुन्हा भेटूच. धन्यवाद. स्वागतम स्वागतम स्वागतम.
दोन चिमणी घरटे भारतात कुठंही, महाराष्ट्रात कुठंही जर आपल्याला पाहिजे असतील तर संपूर्ण भारतात दोन चिमणी घरटे फक्त आणि फक्त 400 रुपयात तुम्हाला घरपोच मिळतील, याची नोंद घ्यावी. धन्यवाद.